खोपोलीत रस्ता सुरक्षा सप्ताह, जनजागृतीसाठी महिलांचा हळदी कुंकू, पनवेल प्रादेशिक परिवहन विभागाचा अनोखा उपक्रम. वाहन चालवतानाचे नियम पाळण्याचे संस्कार आईनेच केले पाहिजे, याबाबत जनजागृती करण्यासाठी खोपोलीतील चिन्मयनगर येथील कालीबारी मंदिरात हळदी कुंकू सोहळा आयोजित करण्यात आला होता. उपस्थित महिलांना वाण देत वाहन चालकांनी कोणते नियम पाळायचे याची शपथ देत यावेळी पुस्तकाचे वाटप करण्यात आले. केंद्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह निमित्ताने प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेलच्या वतीने जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. या प्रसंगी प्रादेशिक परिवहन विभागाचे मनोज पैठणकर, संदीप कित्ते, भाऊसाहेब कदम, मोनिका साळुंके, पूनम भोसले, खोपोलीचे उपपोलीस निरीक्षक Alok Kismatrao, Dombale dento facial clinic Pallavi Domble, सामाजिक कार्यकर्ते विक्की गायकवाड उपस्थित होते.
असे अपघात होतात आणि दुर्दैवाने त्या अपघातामध्ये कोणाला तरी आपल्या घरच्यांना जीव गमवावा लागतो. तर ते होऊ नये याकरताच परिवहन विभाग आणि पोलीस स्टेशनचे सगळे अधिकारी, कर्मचारी वगैरे सतत आम्ही रस्त्यावर उभे राहून जनजागृती करत असतो, तुम्हाला ते सांगत असतो. थोडक्यात बोलायचं तर गाडी चालवताना आपल्याला खूप मोबाईल वापरायची सवय आहे. म्हणजे आपण फोर व्हीलर जरी ड्रायव्हिंग करत असले, एक हात स्टेअरिंगवर असतो, दुसरा हात दुसऱ्या हातात मोबाईल असतो. कुठला तरी फेवरेट गाणं सिलेक्ट करत असतो, यूट्यूब सर्च करत असतो. यूट्यूब सर्च करत असताना 2 मिनिटामध्ये बोलतात ना ते नजर हटी आणि दुर्घटना घटी, तसे प्रकार होतात. त्याच्यामुळे मोबाईलचा वापर घरामध्ये, इतर ठिकाणी नाही आणि गाडी चालवताना तर बिलकुल नाही. सीट बेल्ट लावायला सांगितल्यावरती कधी आम्ही अडवला अचानक आणि एखाद्याला सांगितलं सीट बेल्ट का लावला नाही, त्याच्यावर जर फाईन मारायचं ठरवलं तर तो रागवतात, म्हणजे नागरिक रागवतात आमच्यावरती, तर काय नाही लावलं तर काय फरक पडतो. फरक काय पडतो हे कधी कळतो? जेव्हा ॲक्सिडेंट होतो.
दरवर्षी आपण जानेवारी महिन्यामध्ये 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी च्या आसपास एक महिनाभर रस्ता सुरक्षा आपण लोकांना सांगत असतो. या पिरियडमध्ये आम्ही काही लोकांना गुलाब देऊन स्वागत करतो, त्यांचं गांधीगिरी करतो, पॅम्पलेट वाटतो, पॅम्पलेट लावतो तिकडे बाहेर बघा तुम्ही. महिनाभर आम्ही राब राब राबतो की तुमचे जीव वाचावेत.
Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.